नमस्कार, भीमाशंकर टाइम्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आपण आहोत वार्ड क्रमांक सहा येथे. वार्ड क्रमांक सहा आंबे शेती येथे आंबे शेती येथे एक ब तीस ते चाळीस लाख रुपये खर्च करून शासनाने शासनाने बंधारा बांधलाय आणि त्या बंधाऱ्यावरती गेले चार वर्ष झाले घोडेगाव ग्रामपंचायत ढापे बसवत नाही, त्यामुळे पाणी हे या बंधाऱ्याला राहत नाही, त्यामुळे या शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. आता आपल्यासोबत आंबे शेती आणि तिवलदरा येथील ग्रामस्थ आहेत. पाहूया आपण ग्रामस्थ अ, काय सांगतात ते. अ, नमस्कार, काय नाव तुमचं?
दिलीप रामचंद्र भास्कर.
हा, काय घटना म्हणजे काय काय
चार वर्ष झाले ते अजून काय त्यांनी किती वेळा सांगून पण त्यांनी ढापे बसवलेले नाहीयेत. पण ते बंधाऱ्याचा उपयोग काय आम्हाला?
किती वेळा सांगितलं?
चार पाच वेळा सांगितलं त्यांना.
कोणाला सांगितलं होतं?
मग सरपंच मॅडम मॅडमला पण जाऊन सांगितलं होतं, पण त्यांनी काय उडवउडवीचीच उत्तरं दिली.
काय काय प्रॉब्लेम आहे? पाणी नसल्यावर काय होतं तिथे?
अहो, ते धापेत बसवत नाही. ते दिवाळी मे मध्ये येतात धापे बसवायला. धा- धापे बसवून आल्यावर तेव्हा पैसे दिले आणि तेव्हा आता पाणीच नाही, ते काढून परत फेकून देतात. आणि मॅडम बोलतात इकडे जा पंचायत समितीमध्ये, पंचायत समितीवाले अं, जावा आलेला पाच नंबर वार्डचा तोला आम्ही अर्ज केला, आता येतील बसवायला. आता एक हप्ता झाला अजून आलेच नाही बसवायला. मग काय करायचं आम्ही? पाणी गेल्यानंतर हे करायचं का?
किती खर्च केलाय त्याला?
त्याला कमसे कम चाळीस लाख रुपये खर्च झालाय.
मग
आता चाळीस लाख रुपयाचा काय फायदा आहे का त्याचा, सांगा ना. दिवाळीनंतर ढापे बसवायला पाहिजे, डायरेक्ट ते पाणी गेल्यानंतर येतात मे मध्ये बसवायला. आता किती वेळ मॅडमकडे जावं आणि किती एक बोलता जावं पंचायत समितीमध्ये जावं, तेव्हा तर आमच्याकडे काम नाही जावं.
पंचायत समितीकडे कोणाकडे गेले होते?
त्या साहेबांकडे गेलेले ना प- याच्याकडे, तेव्हा तर आमच्याकडे ना आता आता ग्रामपंचायतवाल्यांकडे आहे ते काम. ग्रामपंचायतवाले त्यांना पैसे देतात का खातात का आम्हाला काय माहिती आता. हा मग
मग
आता आम्ही काय करणार? आता ते ग्रामपंचायतवाले बोलतात आमच्याकडे नाही, तेव्हा आम्ही हा केला अर्ज, अर्ज करून काय फायदा आहे? हा, पाणी गेल्यानंतर येणार का?
ग्रामपंचायत अधिकाऱ्यांशी काय बोलणं झालं?
केला अर्ज त्या दिवशी दोन चार एक आठवडा झाला, बोला तर येतील बसवायला, पण अजून आलेच नाही. हो,
मग पाणी आता नाही का? बंधारा
येतंय जातंय पाणी, पण बंधारा बस ढापे बसल्याशिवाय काय पाणी साठणार ना? हा, ढापेचं बसायलाच पाहिजे ना.
किती वर्ष झाले ढापे नाही बसवले?
चार वर्ष झाले ढापे नाही बसवले.
तुमचं काय नाव?
भास्कर खंडू काळे.
हं, काय प्रॉब्लेम?
ढापे न बसवल्यामुळं त्या पाण्याचा काही उपयोगही होत नाही, पाणीच राहत नाही, तर शेतकऱ्यांचं काय?
आहे पंच्याहत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च करून बांधारा बांधलेला आहे. त्याचे ढापे एकदाही ग्रामपंचायत शंभर वेळा कमीत कमी दहा ते पंधरा वेळा त्या ठिकाणी जाऊन त्यांना निवेदन देऊन सुद्धा.
पर्यंत शासनाची जी मदत येते ती कोण खातं मग? ग्रामपंचायत खाते का पंचायत समितीतलंही खाते? काय शासनाला आणि ग्रामपंचायतला एक नम्र विनंती करून सांगतो, जर चार दिवसात हे डापे जर बसवले नाही तर आम्ही आंबे शेतचे लेडीज, जेंट्स आणि लेडीज आम्ही तिथं ग्रामपंचायत पुढे उपोषणाला बसणार आहोत.
किती वर्ष झाले डापे बसवले?
चार वर्ष झाले डापे बसवलेले नाहीत.
चार चार वर्ष झालं डापे बसावं
तुम्ही कल्पना दिली होती का ग्रामपंचायतला?
ग्रामपंचायतवाला कमीत कमी दहा ते पंधरा वेळा जाऊन सांगितलेले आहे त्यांना, डापे बसवा, डापे बसवा. ते डापे आहेत जुने, त्याच्यातून पाणी निघून जातं. आज जर खरीप हंगामाला जर त्याचा त्या पाण्याचा उपयोग होत नाही तर मग शेतकऱ्यांनी करायचं काय? मग तो खर्च शासनाने केला कायला?
चार वर्ष मग असंच चाललंय का? पाणी नाही,
असंच चा- चार वर्ष झालं असंच चाललंय.
असंच चालले.
अजिबात कोणी
मग नुकसान झालंय चार वर्ष.
अहो, पाणीच नाही दुपारला, हरभऱ्याला पाणी नाही, गव्हाला पाणी नाही,
पाणीच नाही राहत. ढापे बसवले तर निदान महिना दीड महिना एक दीड महिना तरी पाणी पुरण
नंतर पाणी राहत नाही ना.
पाणी तर पुरायला.
वाढाव, पण ढापेच बसवती नाही.
ढापे जर आपण जर मजबूत बसवले तर पाणी साठा होतो, आणि ते जर जीर्ण झालेले जर असेल, पाण्याने ढाबे जीर्ण होतात, माती लागते, सर्व लागतं, त्याच्यामुळे ते जीर्ण होतात, त्यामुळे त्याची गळती जास्त प्रमाणात होते.
ग्रामपंचायत का असं करते, लावत का नाही डापे?
आता काय काय त्याच्यात,
ते ग्रामपंचायतला माहिती काय होतंय काय नाही, पैसे द्यायचे कुणाला, काम कोणच्या कोण करून घ्यायचं का, असंच नाव सांगून पैसे खायचं ते आम्ही नाही सांगू शकत ना.
अहो हे जे ग्रामपंचायत हे ग्रामपंचायत सदस्य नुसतं
हा.
तुम्ही का बसा ए,
तोंडावर फक्त बोलतात, हा हा आम्ही हे करतो ना आम्ही ते करतो, कुणी काही करत नाही. शेतकऱ्याची दिशाभूल करतात ते.
आम्ही एकाच नाव घेत नाही आहे हे सगळे. आम्ही म्हणत नाही का हा या वाडचा आहे तो त्या वाडचा आहे त्या वाडचा करतो असं नाही. आमचं कुणा आक्षेप नाही, पण कामं करा. तुम्हाला निवडून दिले, तुम्ही कामं करा, जनतेचा फायदा करा, लोकांचा, शेतकऱ्याचा. आमचं एवढंच म्हणणं आहे, बाकी काही नाही. आणि ढापे हे दिपाळीत बसलेच पाहिजेत कंपल्सरी.
ते जर आतापर्यंत जर बसले नाही सर, तर काय शेतकऱ्यांनी काय करायचं?
दिपाळीत जर ढापे बसले असते तर आम्हाला कमीत कमी आम्हाला दीड महिना पाणी वाढलं असतं विहिरींना.
मागे सुद्धा असंच ज्यावेळेस उभा राहिला त्याच्या अगोदरचा एक आमचा ग्रामपंचायत सदस्य होता, तो चांगली कामं करत होता, पण यावेळेस म्हटलं नवीनला संधी देऊ म्हणून त्याला दिली. त्यांनी काय केलं, त्याच्याबरोबर फिर त्याच्याबरोबर फिर, कामाचा पत्ता नाही. दहा वेळा आंबा शेतवाल्यांनी सांगितलंय आम्ही हे केलं ना आम्ही ते केलं. काय केलं रे तू? नुसतं शेतकऱ्याची दिशाभूल करू नका. जर एक एका दिवशी जर शेतकरी जर खवळला तर तुमची बरीगत ठेवणार नाही ग्रामपंचायत सदस्यांची.
आता दुसऱ्या.
संतोष काळे.
हा, आपल्या सोबत आहेत आता संतोष काळे.
हम्म.
अं, काय पुर काय नक्की हे प्रकरण आहे?
काय होतं ऍक्च्युली तसं सप्टेंबरमध्ये ढापे बसवावे लागतात, पण हे काय करतात, ढापेच बसवत नाही.
ढापे लावत नाही ग्रामपंचायत. हा
जवळ चार ते पाच वर्ष झाले ढाप एक पण नाही बसवत.
हा.
जेवढं पाणी समजा ओढ्याचं येतं तेवढं निघून जातं, साठा होतच नाही काही बिलकुल.
हा. हा.
आणि नंतर काय होतं म्हणजे डिसेंबर संपलं, जानेवारीमध्ये लगेच मग पाणी रा- राहतच नाही विहिरीमध्ये म्हणा किंवा कुठं, मग शेतीला प्रॉब्लेमच होतो पाण्याचा.
मग पाणी कुठं भरता तोपर्यंत? म्हणजे आता सध्या चार वर्ष नाही म्हणता ढापे तुम्ही, मग तोपर्यंत पाणी कुठं भरता तुम्ही?
हम्म.